तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, कारण किती जरी नवरा थकून शेतातून आला तर बायकोचं थोबाड चांगलं पाहिजे, ठीक आहे ना? बायको हसले रे हसले की भाग गेला शीन गेला, तसं महाराज किती दुरून आला हे चांगलं पाहिजे महाराज. त्यांना मी नाव ठेवीत नाही. स्टेजवर कोणाचा अपमान करणं फार मोठं पाप आहे. आपलंच दलिंदर त्या ठिकाणी दैव म्हणावं म्हणून आपल्याला ते भेटू शक. माझा हा प्राण आहे, मी म्हणत असतो मला दोन तीन हजार रुपये कमी द्या, पण हा म्हटलं की कीर्तनकाराचा गायनाचार्याचा प्राण आहे. आता काय बोंबलो याच्यावर मी विठ्ठल पुंडलिका वरदे हरी विठ्ठल माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज. असा आवाज सुंदर प्रकारचे गातात महाराज. काय यांचं वर्णन करावं, म्हणून बाबांचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे. आणि मी बघितलं जिल्ह्यामध्ये नाही, तालुक्यामध्ये नाही महाराज, महाराष्ट्रामध्ये सूर्य मंदिर मी पाहतो. काय तुमचं भाग्यवान गाव आहे महाराज. या कोळ गावामध्ये माझे दोन तीन सेवा झालेले, फार भाविक गाव आहे. आता गाव चांगलं आहे, माणसं चांगली आहे, तर वागणूक कशी आहे हे मला सांगता येणार नाही. विठ्ठला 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 विठ्ठला. बराच समाज कीर्तन ऐका. लोक म्हणते कीर्तनाची काय शिकत, पण मुसलमान पाहायला चला कसा आहे. पण खरोखर मी तुम्हाला मुसलमान वाटतो का? अरे ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, अरे इंसान की औलाद है इंसान बनेगा. आजच मी कीर्तन करतो, नेहमी मी कीर्तन सांगतो सज्जन आहो, आजच मुसलमान कीर्तन करतो. हा फॅट तुमचा डोक्याच्या बाहेर काढा. वारकरी संप्रदायामध्ये आमची वंशावळ आहे महाराज. माझ्या वडिलाची भगवान परमात्म्याच्या कृपा प्रसादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने ज्यांचं नियोजन या कार्यक्रमाला आहे महाराज, महान भगवत भक्त वैकुंठवासी स्वर्गवासी महान पुण्यवान भगवान बाबा वामनभाऊ महाराज, माधवगिरी बाबा, आणि या ठिकाणी महाराज असलेले ज्यांची पुण्यतिथी आहे आणि तपोपूर्ती सोहळा आहे. हो, काय त्यांचं नाव? शिवगिरी बाबा. आणि बाबांच्या पुण्यतिथी निमित्त हरिभक्तपरायण महंत मठाधिपती तरुण तरुणदार वारकरी संप्रदायाचा प्राण ज्या गादीवर त्या ठिकाणी विराजमान आहे असे महंत आमचे हनुमानजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाने हा याग चालू आहे महाराज. मला इथलं काहीच आवडलं नाही, फक्त महाराज आवडले. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरदे हरी माऊली वाजवणारे चांगले आहे, गाणारे चांगले आहे, संगीत विशारद महाराज. वाजवणारे चांगले आहे, गाणारे चांगले आहे, ऐकणारे चांगले आहे. आणि मग मी काय येडपट का? खूप दुरून लोक आले महाराज कीर्तन ऐकण्यासाठी. किती सुंदर वाजवतात, सिस्टीम चांगली आहे, म्हणणारी चांगली आहे. एक तुमच्या पुढे मला मुद्दा मांडायचा, मी अभंग हा का निवडला? बाबांची पुण्यतिथी आहे आणि बारा वर्ष तपोपूर्ती. ज्या गावामध्ये सतत बारा वर्ष सप्ताह झाला तर त्या गावाचा, त्या तालुक्याचा, त्या जिल्ह्याचा एक तप होत असतं महाराज. आणि त्या गावाच्या नावाचा डंका स्वर्गामध्ये वाजतो. पण तुमच्या गावाचं बारा वर्ष झाले म्हणजे एक तपोपूर्ती सोहळा भगवंताला महाराज अर्पण झाला. आणि ते बी पवित्र हाताने बाल ब्रह्मचारी योगी तपस्वी तरुण तडफदार महात्मा या गादीवर महाराज बजरंगबली सारखा अवतार. पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते पवित्र ते पावन
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते पवित्र ते पावन
कर्म धर्म ध्यान नारायण, कर्म धर्म ध्यान नारायण, कर्म धर्म ध्यान ध्यान नारायण, कर्म धर्म ध्यान
धर्म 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 धर्म
नर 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 नारा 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 मला बिनसुरी कीर्तनकार म्हटलं की त्याच्या नरडीसच भाव थोडक्या वाटतं. काही काही कीर्तनकार तुम्ही पहा अख्खे गाथे मुकत गते, पण कीर्तन लो उभा सूर नाही. रा वापकडे दाना कशाला उभा आहे. जिसका दुनिया में आवाज है उसका आवाज है, जिसका आव- काही काही तर असे बेसूर आहे त्यांना ताल कळत नाही कीर्तनकारला, स्वर कळत नाही आमच्या भागात. हो, कीर्तनकारने कमीत कमी त्याला रामकृष्ण हरित स्वरात यावं. हो, ज्याला सूर कळत नाही तो आसूर, ज्याला काहीच कळत नाही भेसूर. लग्नात असे काही मॉडेल आडत आहेत, कोण्याच पट्टीत त्यांचा सूर भरत नाही. जेवायला बसले ना हरे राम अशी वाकडे जाणं कशाला उभं राहायला. पण इथे सगळं नियोजन बाबांचं आहे, आमच्या हनुमंतजी महाराजांचं सुंदर मंडप आहे. मंडप जब इतना सुंदर है तो मंडप वाला कितना सुंदर होगा. मंडप वाला जब इतना सुंदर है तो दूसरे नियोजन किया वो कितना सुंदर होगा. नियोजन करने वाला जब इतना सुंदर है तो नियोजन करने वाले के माँ बाप को जिस खुदा ने पैदा किया वो खुदा कितना सुंदर होगा. किती सुंदर नियोजन आहे. आणि तरुण तडफदार युवा कीर्तनकार महंत मला पाहिल्याच्या नंतर आनंद. अरे अशाच वयामध्ये परमार्थमध्ये आता आमच्याकडे तर तारा तुटेल, बल्ब उडेल, फ्यूज जाईल. काही काही तुम्ही असे म्हातारे आमच्याकडे येतात महाराज. हो महाराज, असं आम्हाला वाटतं भजनच पडत ना. आता मरायला आता कशाला इकडे येतो. तरुण भजनामध्ये या, तरुण कीर्तनकार पाहिजे, तरुण गाणारे पाहिजे. हे म्हातारे माणसं आता आता इकडे या लागले हो. यांचं जुनं मॅटर जर काढलं ना इथं बसू द्याचे लायकीचे नाही. विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
जय जय श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. म्हणून एकच मुद्दा मी तुमच्या पुढे सांगायला आलो महाराज, की या नाम या सूर्य मंदिराला, या संस्थेला तनाने मनाने धनाने सहकार्य करा. अरे एक एक रुपया जरी तुम्ही इथे दिला महाराज तर देवाची शपथ घेऊन सांगतो, भगवान परमात्मा तुला करोडाने देईल. आणि या ठिकाणी दान करा. पवित्र त्या ठिकाणी क्षेत्र आहे श्रीनारायण मंदिर महाराज. हो, काही काही लोक एवढे चिकट आहे, काय सांगू तुम्हाला, एवढे चिकट. वर्गणी मागायला जर आले ना त्यांच्या दारात एक कुत्रं राहतं पाळल्याला. वर्गणीवाले पाहिले छू छू छू, अरे नको पैसे देऊ पण कुत्र तरी सोडू नको ना. पण इथे चांगलं नियोजन आहे महाराज. पुनश्च पुढच्या वर्षी जर आलोच मी, बाबाने जर आम्हाला बोलवलंच तर या आश्रमाचा मठाचा महाराज असा विकास झालेला मला दिसला पाहिजे. कल्पना करा. आणि मला अनुमती, माझा आत्मविश्वास आहे, हा तालुका फार दानशूर आहे महाराज. आमच्या परिसरात एक बी मठ नाही, पण इकडे मोठे मोठे बाबांचे मठ आहेत, त्यांच्या आशीर्वादाने हा याग चालू आहे. म्हणून माऊली सांगता, देवाच्या संगतीमध्ये जे नाही ते संताच्या संगतीमध्ये आहे. माऊली वर्णन करतात महाराज, सर्व सुखाची संगती संतच सुखी आहे. अरे तुम्हाला सुखी व्हावं वाटत असेल तर जगामध्ये सुखी कोण आहे अगोदर त्याचा शोध करा महाराज. जो देखे सो अरे दुखिया बाबा, अरे सुखिया कोई नहीं रे, ये राजा दुखिया हे प्रजा. फक्त जगामध्ये संत सुखी आहे. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारखे नाही तेथे. साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर जाना कलियुगी. के संत वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
सुखया संत समागमे, सुखया संत समागमे,
सुखया संत समागमे, सुखया संत समागमे,
नित्य दुनावे तुझिया नामे, नित्य दुनावे तुझिया नामे.
वा वा.
नित्य गुणावे तुझ्या नामे, नित्य गुणावे तुझ्या नामे.
दहन होती सकळ कर्मे, दहन होती सकळ कर्मे.
दहन होती सकळ कर्मे, दहन होती सकळ कर्मे.
सर्व काळ प्रेमे डुलतसो, हो, म्हणून नाही काही चिंता, म्हणून नाही काही.
अरे चिंता.
म्हणून काही करी चिंता, म्हणून काही करी.
सुखया संत समागमे, नित्य दुनावे तुझिया नामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलतसो.
नारा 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 नारा.
सर्व काळ प्रेमे डुलतसो.
हो हो हो. अरे धन्य संताची ही भूमी, मस्तक लागो त्यांच्या चरणी. म्हणून संताशी भजावे, देव त्यांच्या जवळी आहे. सर्व सुखाची संगती देव आहे त्यांच्या चित्ती. म्हणून संताशी भजावे, देव त्यांच्या जवळी आहे. अरे सावता म्हणे संत सेवा हीच आवडती देवा. म्हणून संताशी भजावे, देव त्यांच्या जवळी आहे. नमो विठ्ठला राजीय पांडुरंग नमो रुक्मिणी माऊली ज्ञान नमो पुंडलिक नमो चंद्रभागा नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंगा करू.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम करू प्रथम नमन. हे पांडुरंग प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. हरी दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने.
झाला झाला झाला. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संता त्यांच्या कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. अरे कृपाळ उदार रे माझा ज्ञानेश्वर, कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर.
हरी कृपाळू उदार कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
दया नमस्कार वारंवार,
हे दया नमस्कार
न बाह्या तिरे कुळाचा विचार, न बाह्या तिरे कुळाचा विचार,
कुळाचा विचार, न पाहे कुळाचा विचार.
हे तुकाराम तुकाराम नाम घेता का बेयम, नाम घेता का बेयम,
तुकाराम तुकाराम
नाम.
नाम घेता का
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे धन्य तुकोबा समर्थ. त्यांनी केला पुरुषार्थ, जगी द्वैसा धन्य स्थिरावला. कलियुग असा ज्यांचा जन्म झाला, ज्यांची आज आहे जगामध्ये अजामर कीर्ती. नमस्कार माझा शिव छत्रपती मूर्ती. अरे मन ध्यान धरो रघुनाथा, मन ध्यान धरो रघुनाथा.
मन ध्यान धरो रघुनाथ, मन ध्यान धरो रघुनाथ.
हे राम नाम जो मुख से गावे,
राम मुख से आवे,
जन्म जन्म वो सुख पावे.
जन्म जन्म हो सुख पावे.
रे तेरे चरण में मेरा माथा, मन ध्यान धरो रघुनाथा, मन ध्यान धरो रघुनाथ.
हे मन ध्यान धरो रघुनाथ, मन ध्यान धरो रघुनाथ.
राम नाम जो अरे मुख से गा, आवाज वाढवा. राम नाम जो मुख से गावे, जन्म जन्म वो सुख पावे. श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय राम, श्री रघुनंदन जय सिया राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री रघुनंदन जय सिया राम.
अरे शिव अल्लाह तेरा नाम, सबको सम्मति तू दे भगवान.
तेरा नाम सबसे सम्मति दे भगवान.
शबरी के वो प्यारे राम, हनुमानों के प्यारे राम. श्री राम
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
बोलो श्री राम राम, बोलो राम राम राम.
बोलो राम राम राम, बोलो राम राम राम.
अयोध्यापुरी के राजा राम, वृंदावन के राधे श्याम. गडबड करू नका.
राजा राम गंगापुरी के
श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम.
बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम.
बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम.
हे राधे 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 जय राधे, राधे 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 जय राधे.
राधे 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 जय राधे, राधे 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 जय राधे.
हे राधे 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 जय राधे, राधे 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 जय राधे.
राधे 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 जय राधे, राधे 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 जय राधे.
हरे कन्हैया की बंसरी बोले जय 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 राधे.
कन्हैया के बंसी बोले जय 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 राधे.
यमुना जी का आंचल बोले जय राधे राधे.
यमुना के आंचल बोले जय राधे राधे.
राधे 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 श्री राधे, राधे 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 जय राधे.
राधे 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 श्री राधे, राधे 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 जय राधे.
राधा रमण हरि बोल, राधा रमण हरि बोल.
राधा रमण हरि बोल, हरि बोल.
राधा रमण हरी, राधा रमण हरि बोल.
राधा रमण हरे, राधा रमण हरे बोल.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, मेरे राम तुम्हारी जय जय हो.
राम तुम्हारे जय जय हो, राम तुम्हारे जय जय हो.
मेरे श्याम तुम्हारी जय जय हो, मेरे राम तुम्हारी जय जय हो.
हरे राम तुम्हारी जय जय हो, मेरे राम तुम्हारी जय जय हो.
जय श्री राधे. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दाव सुगडा. शरण शरण एकनाथा, पायी ठेविला माता. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेन धन तुकोबा समर्थ, त्याने केला हा पुरुषार्थ. विठ्ठल विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम झाला.
जगद्गुरु महाराज की जय.
टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठला हर हर. छत्रपती शिवाजी महाराज, बोल धर्मवीर संभाजी महाराज, श्री संत भगवान बाबा शिवगिरी महाराज. हर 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 हर. अरे धन्य संताची ही भूमी, मस्तक लागो त्यांच्या चरणी, म्हणून संताशी भजावे देव त्यांच्या जवळी आहे. मंडळी, प्राप्त प्रसंगी प्राप्त काली कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग भगवान परमात्माचे लाडके भक्त, वारकरी संप्रदायाचा प्राण, एका माळ्याच्या समाजामध्ये जन्माला आलेले श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या काळातील समकाली संत, वारकरी संप्रदायाचा प्राण, आरणगाव निवासी श्री संत सावता बाबा यांचा चार चरणाचा अतिमहत्वाचा साधू संतांच्या जन्मभूमीचा वर्णन करणारा आणि त्या भूमीला धन्यता देणारा असं अलौकिक अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला बोला
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज.
की
हर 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 हर. ज्यांचा मी सेवेकरिता अभंग निवडलेले फार मोठे भगवत भक्त आहे महाराज. काय त्यांची ख्याती सांगावी वारकरी संप्रदायामध्ये. आणि ज्यांना त्या ठिकाणी महाराज एक आगळी वेगळी डिग्री आहे. जसं वैराग्यवान म्हटलं की जगद्गुरु तुकोबारायांचं चित्र डोळ्यासमोर उभा राहत. वैराग्यवान म्हटलं की तुकाराम महाराज, शांतिवान म्हटलं की नाथ बाबा, हो, निष्ठावान म्हटलं की निळोबा राय. तसे प्रेमाचे सागर, अरे सावता सागर प्रेमाचा आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतील अवतार माळ्या घरी, घेतील अवतार माळ्या घरी, सावधान सागर प्रेमाचे आगर, सावधान सागर प्रेमाचे.
याला आवाज द्या ना बाबा.
असू द्या, ठेविले आणून ते तैसेची राहावे आणि चित सगळंच आपल्या मनासारखं भेटत नसतं महाराज.